शिवसेना ठाकरे गटाच्या अयोध्या पोळ नेहमी या न त्या कारणासाठी चर्चेत असतात आता त्यांनी जिल्ह्यातील पक्षातील नेत्यांनाच घरचा आहेर दिल्यामुळे त्या, त्या, दिल्या त्या कमालीच्या चर्चेत आहेत तर विषय नेमका काय आहे ते समजून घेऊयात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे परभणी जिल्हा प्रमुख विशाल कदम यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला नांदेड येथील एका कार्यक्रमात कदम यांनी आपल्या समर्थकांसह शिंदे शिवसेनेत दाखल होण्याचा निर्णय घेतला परभणी हा ठाकरेंचा बालेकिल्ला मानला जातो सुरुवातीपासून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं या जिल्ह्यात पाळेमुळे रोवण्यासाठी परिश्रम घेतले असले तरी अजूनही यश आलं नव्हतं परभणीचे खासदार संजय जाधव आमदार राहुल पाटील हे दोघेही अद्याप उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ आहेत दरम्यान दोन हजार चोवीसची गंगाखेड विधानसभा ठाकरे गटाकडून ज्यांनी लढवली ते विशाल कदम शिंदे गटात दाखल झालेत कदम हे खासदार संजय जाधव यांचे कट्टर समर्थक मानले जातात विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर ते अस्वस्थ होते राजकीय पर्यायाच्या शोधात असताना त्यांनी सत्ताधारी शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला असल्याचं बोललं जात आता यावरून शिवसेना ठाकरे गटाच्या अयोध्या पौळ यांनी भाष्य केलंय मी अयोध्या पौळ पाटील गाव फळा तालुका पालंग जिल्हा परभणी विधानसभा निवडणुकीवेळी मी हातात नगदी दहा कोटी रुपये ठेवूनच हॅशटॅग गंगाखेड विधानसभेचं तिकीट मागितलं होतं पण परभणी जिल्ह्याच्या स्वयंघोषित बापानं माझं तिकीट नाकारलं होतं कारण त्या स्वयंघोषित बापानं उमेदवार ठरवला होता आज तोच पळाला असो माझं खरं बोलणं वागणं खूप झोमत अशा शब्दात अयोध्या पौळ यांनी पक्षश्रेष्ठींनाच सुनावलं आहे आता यामुळे परभणी जिल्ह्यात शिवसेना ठाकरे गटामध्ये राजकारण पेटणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या लक्षवेधी न्यूज चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा